माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
गेल्या वेळेला मोहिते पाटील भारतीय जनता पार्टीमध्ये आले होते, त्यावेळी मी भारतीय जनता पार्टीमध्येच होतो. त्याच्या अगोदर बाळदादांनी नारळ फोडला होता आणि 1 लाख मताचा नारळ म्हणून त्यांनी फोडला होता. त्यानंतर विधानसभेला त्यांनी 71,000 मताचा म्हणून नारळ फोडला होता आणि आम्ही बरोबर गेलो, त्यामुळं 1 लाख मताचं लीड त्या ठिकाणी मिळालं. त्यामध्ये सगळ्यांचा सहभाग, मी असेल, अजून काही छोटे मोठे सहकारी असतील, त्या सर्वांचा आणि मोहिते पाटील परिवाराचा असा मिळून 1 लाख मतांचा लीड होता. हे मान्यच आहे. आमच्या तालुक्यामध्ये मतं एकत्रित होतात हे मात्र नक्की. म्हणजे एक जर खरोखर आम्ही एकत्र आलो तर लाखच काय, परंतु 1.75 2 लाख मताचं लीड या ठिकाणी होऊ शकतं. आणि आमचेसुद्धा कार्यकर्ते किंवा मोहिते पाटलाचे अनेक कार्यकर्ते आम्हाला, म्हणजे मला व्यक्तिशः भेटून फोन करून सांगतात की आपलाही संघर्ष कुठंतरी थांबवूया, आपण पैरा करूया, लोकसभेला तुम्ही आम्हाला मदत करा, आम्ही तुम्हाला विधानसभेला मदत करू, असाही विचार या तालुक्यामध्ये सुरू आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.